नमस्कार. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शरीराला थंडावा देणारं शिवाय पित्तनाशक असं पाचक थंडगार कोकम सरबत सर्वांच्याच घरी बनवलं जात असेल. एकदा अशा पद्धतीने हे कोकम सरबत बनवून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. अशाच पद्धतीने हे कोकम सरबत बनवाल. तर आज आपण इथे को थंडगार असं कोकम सरबत बनवणार आहोत. कोकम सरबत बनवण्यासाठी आपण इथे एक चमचा सब्जा घेतलेला आहे. सब्जा आपण पाण्यामध्ये भिजवून घेणार आहोत. पंधरा ते वीस मिनिटासाठी आपण पाण्यामध्ये भिजवून घेणार आहोत, म्हणजे छान फुलून वर येतो. तर इथे सब्जा भिजवून होईपर्यंत आपण आता इथे एक चमचा फ्राय पॅनमध्ये जिरे भाजून घेणार आहोत. स्लो गॅसवर अगदी आपण हा जिरं भाजून घ्यायचा आहे. छान अशी चव येते सरबताला. नक्की एकदा अशा पद्धतीने हे सरबत बनवून बघा. तयार जिरे पावडर वापरण्यापेक्षा एकदा अशा पद्धतीने हे जिरे भाजून त्याची पावडर तयार करून सरबतामध्ये नक्की वापर करा. अतिशय चविष्ट सरबत तयार होतं. तर इथे आता जिरे भाजून झालेलं आहे. साधारण थंड झाल्यानंतर आपण खलबत्त्यामध्ये ते बारीक करून घेणार आहोत. हे जिरे तुम्ही जास्त भाजून मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता. इथे आपण आता एक चमचा जिरे पावडर तयार करणार आहोत. त्याच्यासाठी आपण इथे खलबत्त्यामध्ये जिरे छान बारीक करून घेतलेलं आहे. तर इथे आपण दोन ते तीन ग्लास सरबत बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण इथे एक चमचा जिरे पावडर तयार करून घेतलेली आहे. तर इथे आता पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत आणि इथे पाहू शकता सब्जा छान असा भिजलेला आहे आणि आता आपण सरबत बनवायला घेणार आहोत. एका मोठ्या बाउलमध्ये आपण थंडगार पाण्याचा वापर करणार आहोत. दोन ग्लास आपण इथे थंडगार असं पाणी घेणार आहोत. तर इथे आपण दोन ग्लास थंडगार असं पाणी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण भिजवून घेतलेला सब्जा आहे तो एक चमचा वापरणार आहोत. सब्जा हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार एक दोन चमचे तुम्ही वापरू शकता. तर इथे आपण एक ते दोन चमचे आपण सब्जा पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता पाण्यामध्ये सब्जा व्यवस्थित असा मिक्स करून झालेला आहे. सब्जा मिक्स करून झाल्यानंतर आपण जिरे पावडर तयार करून घेतलेली आहे, ती आपण एक चमचा इथे जिरे पावडर वापरणार आहोत. सब्जा आणि जिरे पावडर आपण पाण्यामध्ये मिक्स करून झालेली आहे आणि आता आपण दोन ते तीन चिमूटभर आपण इथे काळ्या मिठाचा वापर करणार आहोत. तर इथे मी काळं मिठाचा वापर केलेला आहे. काळं मीठ असेल तर वापरू शकता, नसेल तर नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. आणि या चवीनुसार आपण इथे साध्या मिठाचा वापर केलेला आहे. दोन ते तीन चमचे आपण इथे कोकम आगळचा वापर करणार आहोत. कोकम आगळ कितपत आंबट आहे त्याप्रमाणे तुम्ही कोकम आगळचा वापर करू शकता. तर इथे आपण आवडीनुसार साखरेचा वापर करणार आहोत. तर दोन ग्लास आपण सरबतासाठी इथे मी तीन चमचे कोकम आगळ घेतलेला आहे. पाच ते सहा चमचे आपण इथे साखरेचा वापर केलेला आहे. साखर ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता.
तर इथे आता सरबत आपण व्यवस्थित असं ढवळून घेणार आहोत. मीठ, साखर, जिरे, त्यानंतर आपण सब्जा व्यवस्थित असं पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता मस्त कोकम सरबत असं तयार करून झालेलं आहे. इथे तुम्हाला जर बर्फ आवडत असेल तर तुम्ही बर्फाचासुद्धा वापर करू शकता. आपण इथे थंडगार असं पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामुळे इथे मी बर्फाचा वापर न करता हे आपण थंडगार पाण्यामध्ये सरबत बनवून घेतलेलं आहे. तर इथे आता थंडगार असं कोकम सरबत तयार करून झालेलं आहे. आपण ते आता ग्लासांमध्ये ओतून घेणार आहोत. मस्त थंडगार, अतिशय चविष्ट, शरीराला थंडावा देणारं आणि पित्तनाशक असं हे कोकम सरबत तयार करून झालेलं आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे कोकम सरबत बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.